नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कर्जोत गावातील जिल्हा परिषद शाळेची इमारत गेल्या दोन वर्षांपासून पूर्णपणे नादुरुस्त अवस्थेत असून त्यामुळे येथील एक्कावन्न आदिवासी विद्यार्थ्यांचे शिक्षण गंभीर अडचणीत आले आहे. सर्व विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बळ व आदिवासी कुटुंबातील असल्याने शिक्षण हीच त्यांच्या भविष्यासाठीची आशा असताना शाळेची बिकट अवस्था त्यांच्यासमोर मोठा प्रश्न बनला आहे. नादुरुस्त शाळा इमारतीमुळे विद्यार्थ्यांना तात्पुरत्या स्वरूपात ग्रामपंचायत भवन व जर्जर राजीव गांधी भवनात वर्ग भरावे लागत आहे. ही दोन्ही इमारती मुख्य रस्त्याच्या पलीकडे असल्यामुळे लहान मुलांना रोज धोकादायक पद्धतीने रस्ता ओलांडावा लागत आहे. ये जा करणाऱ्या वाहनांमुळे अपघाताचा धोका सतत निर्माण होत असल्याने पालकांमध्ये भीतीचे वातावरण कायम आहे. याशिवाय शिक्षणासाठी वापरले जाणारे राजीव गांधी भवनही दुरव दुरावस्थेत असून परिसरात उंच गवत, काटेरी झुडपे, अस्वच्छता यामुळे वातावरण शिक्षणासाठी पूर्णतः अयोग्य बनले आहे. शौचालयाच्या सुविधांचा पूर्ण अभाव असल्याने विद्यार्थी तसेच तीन महिला शिक्षकांना दररोज मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. ग्रामपंचायतीने अनेक वेळा जुनी शाळा इमारत पाडून नवीन इमारत उभारण्याचा प्रस्ताव पाठवूनही त्याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होत आहे. पालक रोजंदारीसाठी बाहेर जात असल्याने मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अधिक गंभीर बनला आहे. त्यामुळे काही पालक मुलांना शाळेत पाठवण्यासही कचरू लागले आहेत. कर्जोतमध्ये नवीन जिल्हा परिषद शाळेचे बांधकाम तातडीने सुरू न झाल्यास आदिवासी पालकांकडून मोठ्या जन आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. या गंभीर प्रकरणी जिल्हा प्रशासनाने त्वरित लक्ष घालून सुरक्षित, सुस्थित आणि मूलभूत सुविधांनी युक्त शाळा उभारावी अशी मागणी जोर धरत आहे.
भाऊ, मी रवींद्र पाडवी बोलतोय. काही रवींद्र पाडवी बोल रे ना. आम्ही कर्जत गाव मनावाला, तर आम्ही शाळा मुडी जायला सरकारी शाळा. आता रस्ता कुदीन पोरेसला वाटाय ना ग्रामपंचायत म्हणते म्हणजे पोरेसला शिकाडी रे नाही तर रस्ता आहे ना भरपूर वापरवो. आता दाखल पोरे तेसला उती बाक वाट लावा ना जरा कामला जरा दाखे धोकेदायक गाड्या गुड्या ठोकात तर काय बरं तरी मी पोरेसला शाळा मग वाटणार लायर नाही भाऊ. आता जल्दी मग जल्दी मग जल्दी आमनी शाळा बनावा जोजे.
काय मागणी आहे तुमनी? नवीन.
सरकारी शाळा नवीन जल्दी मग जल्दी बनावा भाऊ.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar.